नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेले काही दिवस मी jaykumar gore यांच्यावर सातत्याने बोलतोय, कारण त्यांचा विषय चर्चेत आहे, अख्ख्या महाराष्ट्रात त्यांचा विषय गाजतोय, कारण त्यांनी एका महिलेला स्वतःचे नागडे फोटो पाठवलेले आहेत, हा विषय गाजतोय. आणि त्या संदर्भात त्यांनी काल विधान विधानसभेमध्ये हक हक्कभंग प्र प्रस्ताव मांडला. त्यांनी रोहित पवार, संजय राऊत आणि मी म्हणजे तुषार खरात अशा आमच्या तिघांच्या विरोधात त्यांनी हक्कभंग प्रस्ताव मांडलेला आहे. आणि तिथं हक्क प्रस्त हक्कभंग प्रस्तावाला अतिशय महत्त्व आहे, कारण ते लोकशाहीचं पवित्र मंदिर आहे. विधानसभा ते जे सभागृह आहे ते लोकशाहीचं पवित्र सभागृह आहे आणि त्या सभागृहामध्ये jaykumar gore यांनी आमच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव मांडलेला आहे. परंतु मला अतिशय खेदाने नमूद करावं लागतंय की jaykumar gore यांनी त्या पवित्र सभागृहामध्ये अक्षरशः थाप मारली, खोटारडेपणा केलेला आहे. हा माणूस, हे जे ग्रस्त आहेत ते प्रचंड खोटारडे आहेत, मतदारसंघात खोटं बोलत असतात, पत्रकारांच्या समोर खोटं बोलत असतात, परंतु त्यांनी त्या पवित्र पवित्र विधानसभा विधानसभेमध्ये त्यांनी त्या सभागृहामध्ये लोणकडी थाप मारलेली आहे. त्यांनी काय थाप मारली, ते म्हणालेत की ज्या जी पीडित महिला आहे त्या पीडित महिलेने राज्यपालांना कुठलंही पत्र दिलेलं नाही आणि त्यांनी कुठलंही पत्र दिलेलं नसताना ते पत्र लय भारी मीडियाकडे कसं काय गेलं, त्या पत्रावरची जी सही आहे ती खोटी आहे, असं कोण बोलतंय तर jaykumar gore बोलतायत. आणि ते आणखी पुढं काय बोलतायत तर ते पत्र satara च्या एस पीनी चेक केलेलं आहे. आता इथं सांगायचा मुद्दा असा आहे की ते म्हणतायत की राज्यपालांचं पत्र, राज्यपालांना दिलेलं पत्र लय भारी मीडियाकडे कसं गेलं, तर jaykumar gore मी तुम्हाला सांगतो ते पत्र मला दुसऱ्या तिसऱ्या कुणीही नाही, त्या महिलेने, संबंधित महिलेने मला थेट पाठवलेलं आहे पत्र. ते त्यांच्या व्हॉट्सअपवरूनच मला आलेलं आहे. आमचं संभाषण फार काळापासून नाही, पण गेले सात आठ दिवसापासून आमचं रेग्युलर संभाषण आहे. महिनाभरापूर्वी, दीड महिन्यापूर्वी पहिल्यांदा संभाषण झालं होतं आणि हे फक्त फोनवरचं संभाषण आहे आणि त्यांनी मला फोनवरून ते पाठवलेलं आहे. आणि तुम्ही थाप मारताय की ते पत्र खोटं आहे आणि त्या सभागृहामध्ये थाप मारताय. आणि jaykumar gore तुम्हाला तुम्ही म्हणताय की अतिशय नीच पातळीला जाऊन मी तुमच्यावर टीका करतोय. अहो जया भाऊ, तुम्ही किती नीच, माझ्यापेक्षा कितीतरी पटीने नीच आहात, कारण तुम्ही फौजच्या फौज लावलेली आहे माझ्या मागे आणि ते लोक मला घाणेरड्या शब्दात, गलिच्छ भाषेच्या शब्दात शिव्या देत आहेत आणि आताच नाही तर पहिल्यापासून. आणि तुमचा अधिकृत सोशल मीडिया, तुमचा स्वतःचा अधिकृत सोशल मीडिया अतिशय घाणेरड्या भाषेमध्ये आम्हाला शिवेगाळ करतो आणि तुम्ही म्हणताय मी नीच पातळीवर जातोय. लक्षात घ्या, मी कुठलीही तुम्हाला शिवीगाळ केलेली नाही, कुठलेही वाईट शब्द वापरलेले नाही. मी जे पत्रकारिते जितके कडक शब्द पत्रकारितेच्या माध्यमातून वापरायला पाहिजे तेच पत्र तेच शब्द मी वापरत असतो. विशेषतः आचार्य अत्रेंच्या स्टाईलमध्ये आम्ही ते शब्द वापरत असतो. त्याच्यामुळे नीच हा शब्द जर लागू करायचा असेल तो तर पहिल्यांदा तुम्हाला करावा लागेल. दुसरं असं की तुम्ही असं म्हणताय की ते एस पीने ते पत्र चेक चेक केलंय, म्हणजे मला इथं काहीतरी यापूर्वी जे मी नेहमी म्हणतोय की एस पी जे आहेत, satara चे एस पी जे आहेत ते जयकुमारची चाकरी करण्यासाठी, जयकुमारांचे तळवे चाटण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी तिथं नेमलेलं आहे. आता ह्या एस पींचं म्हणजे हे पत्र दिलंय कुठं? राजभवनला मुंबईत. त्या मुंबईच्या पत्राचा आणि त्या satara च्या एस पीचा काय संबंध आहे? ते ते पत्र तिथं चेक करायला कसे काय गेले? आणि ते एस पीने जे पत्र चेक केलेलं आहे ते दुसरं आहे, दुसरं पत्र निनावी आहे, ते त्यांच्या घरी आलेलं आहे. कुणीतरी कुठल्या तरी व्यक्तीने त्या ताईंच्या घरी निनावी पत्र पाठवलेलं आहे, ते खोटं आहे असं त्या ताई सांगतायत. राज्यपालांकडे जे आहे पत्र पाठवलेलं पत्र आहे ते पत्र खरं आहे आणि त्यांनी त्या ताईंनी, त्या भगिनींनी, त्या ज्यांना तुम्ही नागडे फोटो पाठवलेले आहेत त्या ज्या महिला आहेत त्यांनी मान्य केलेलं आहे, त्यांनी सांगतायत ते मान्याचं मान्य करायचं तर विषय नाहीच, पण ते सांगतायत ते पत्र राज्यपालांना दिलेलं पत्र त्यांनी दिलेलं आहे आणि तुम्ही सांगताय की ते पत्र त्या महिलेने दिलेलं नाही. तर ही किती थाप मारताय, किती थापाडे आहात हो तुम्ही. आणि दुसरं, त्या पवित्र सभागृहामध्ये तुम्ही म्हणताय मुख्यमंत्री महोदय मला फाशी दिली तरी चालेल, मी असं केलेलं नाही. अहो काय खोटारडे बोलताय हो तुम्ही. त्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये तुम्हाला जामीन नाकारला आणि ते जामीन नाकारण्याची कारणं सांगताना जे फोटोंचं वर्णन केलंय ते किती खतरनाक, किती गलिच्छ वर्णन आहे. त्याच्यामध्ये म्हटलंय, काय म्हटलंय की इरेक्टेड पेनिस इन हँड, किती भयानक शब्द आहे हा. आणि ते उच्च न्यायालयाचं कागदपत्र आहे आणि तुम्ही म्हणताय की असं केलेलंच नाही, मी फोटो पाठवले मीडियाच्या समोर. त्या विधान भवनाच्या आवारात परवा तुम्ही माझ्याच प्रश्नावर बोललात की मी फोटो पाठवलेले नाहीत असले. मग मुंबई उच्च न्यायालय काय खोटं बोलतं का? तुम्ही खरे आणि मुंबई उच्च न्यायालय खोटं आहे का? हा, मला तुम्ही खरं मला हे कळत नाही की तुम्ही किती खालच्या पातळीवर जाऊ शकता. आता मी काल पूर्ण रात्रभर माझं मी परेशान आहे, मी झोपू शकलो नाही. का तर तुमची लोक अतिशय घाणेरड्या शब्दात मला फोन रात्री अकरा वाजेपर्यंत फोन येत आहेत. तुमचे बंडू धट, त्याच्यानंतर एक आम्रपाली देशमुख म्हणून आहे, त्या माणसाचा मला फोन आला. हे सगळे लोक धमक्या देत आहेत आणि कोण कोण कुठले कुठले लोक फोन करत आहेत, धमक्या देत आहेत. सोमनाथ बुधे धमक्या देतोय. तुमचा तो विराज गांधी ते तर भलतंच काहीतरी म्हणजे आर्थिक व्यवहाराचंच काहीतरी माझ्याशी बोलतोय, त्याचा काही संबंध नाही, मी त्याशी कुठला आर्थिक व्यवहार केलेला नाही. आणि ते ते कसलं भलतंच काहीतरी बोलत सुटलाय, वेड्यासारखा माणूस तो, मूर्ख सारखा फोन करतोय मला. तर हे असले तुम्ही जे लोक माझ्या मागे लावलेत, तर हे कुठली कुठली पातळी, किती घाणेरडे किती घाणेरड्या भाषा शिव्या देत आहेत. मी सगळे ते call recording टाकणार आहे. हे जे तुम्ही सगळे जे वाल्मिक कराड निर्माण केलेत, अगदी ते जे खरे वाल्मिक कराड आहेत ते ते लाजतील ह्या तुमच्या वाल्मिक कराडांना बघून. आणि तुम्ही या पवित्र सभागृहामध्ये काम करता, तिथं तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलेला आहे, तिथं लोकांचे प्रतिनिधी म्हणून जाता, तिथं तरी खरं बोलायचं सौजन्य ठेवायला पाहिजे. तिथं तुम्ही खोटं बोलताय, रेटून बोलताय. आणि मा माझ्यावर हो ते हक्कभंग दाखल केला. उलट मी हे एक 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 खरं तर तुमचं कौतुक केलं पाहिजे की तुम्ही माझ्यावर हक्कभंग दाखल केला, कारण तुम्ही कायद्याने वागताय. परंतु हे लोकांना शिव्या द्यायला लावणं हा कुठला प्रकार? आता तुम्ही नवीनच एक प्रकार करणार आहात की माझ्या ज्या जुन्या काही केसेस आहेत सकाळ न्यूजपेपरमधल्या, त्याही तुम्ही काढण्यासाठी लोक लावलेले आहेत. काल कागद शोधत होते ते. काय तुम्हाला करायचे ते करा गोरे भाऊ, काय करायचे ते करा. तुम्ही कुठल्याही लोकांना माझ्यावर सोडा, कोण माझे विरोधक असतील, माझ्या गावातले असतील, कोणी असतील, काय तुम्हाला शोधायचे असतील ते शोधा. माझ्या बरोबर काम केलेले यापूर्वीची लोक असतील, कुणी महिला असतील, खोटे आरोप करायला लावा. यापूर्वी कोणी खोटे आरोप केले असतील त्यांना परत उचकवा. काय घाणेरडे प्रकार करायचे ते करा, पण मी घाबरत नसतो, मी थांबत नसतो. तुम्ही माझी फक्त बदनामी करू शकता, मानसिक त्रास देऊ शकता, पण तो एका मर्यादेच्या पलीकडे मला काही फरक पडणार नाही, कारण मी तुम्हाला पुरून उरणार. आणि तुम्ही आणि एक लक्षात घ्या जय jaykumar gore, यापूर्वी मी अजित पवार, एकनाथ शिंदे, त्याच्यानंतर devendra fadnavis, यापूर्वी अगदी अशोक चव्हाण, विखे पाटील ह्या सगळ्यांवर टीका केलेली आहे. परंतु कुठल्याही मंत्र्यांनी, मीच नाही सगळे पत्रकार सगळ्यांवर टीका करतात, परंतु त्या पत्रकारांच्या मागे कुठलाही नेता कधीच हात धुवून लागत नाही, कधीच तो असले त्याच्या कार्यकर्त्यांकरवी शिव्या देत नाही. मी जशी तुमच्यावर टीका करतो तशी मी अजितदादांवरही केलेली आहे. कधीही त्यांच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी आम्हाला अशा शिव्या दिलेल्या नाहीत. तुम्हीच कसे काय देता? एकनाथ शिंदेंनी एकनाथ शिंदेंवर सुद्धा मी किती किती जहरी टीका केलेली आहे. देवेंद्र फडणवीसांवर किती जहरी टीका केली, पण त्यांनी असे शिव्या देणारे कार्यकर्ते पैदा नाहीत केले, शिव्या अजिबात आलेल्या नाहीत. उलट तुमच्या ह्या घाणेरड्या वृत्तीमुळे तुम्ही सगळ्या बेचाळीस मंत्र्यांमधले सर्वात घाणेरडे, सर्वात नीच वृत्तीचे मंत्री म्हणून उदयास याल. महाराष्ट्रात तुमचा तो नाव लौकिक होईल. लोक घाणेरड्या भाषेत शिव्या देत आहेत आम्हाला. आणि हे असं नाही की ते कार्यकर्ते आहेत असं नाही, ते तुम तुमची लोक आहेत, तुमच्या जवळची लोक आहेत. तुम्ही प्लॅन करून त्यांना जबाबदारी ही दिलेली आहे, लक्षात ठेवा. तो रमेश गावडे ज्याने मला अतिशय घाणेरडे शिव्या दिलेल्या आहेत, अगदी देवेंद्र फडणवीसांच्या समोर मारतो मला बोलला, पोलीस स्टेशनमध्ये घुसून मारतो बोलला, घरात घुसून मारतो बोलला. त्याने माझ्यावर बलात्काराचे आरोप केलेत, तू बलात्कार केलाय, तुझं मंत्रालयातल्या बाईशी लपडाय बोलतोय, तू तू लग्न केलंय मंत्रालयातल्या बाईशी, असले घाणेरडे तो माणूस बोलतोय. आणि तो तुम्हीच पाळलेला आहे. तर कशावरून पाळलेला आहे मी तुम्हाला अगदी ठामपणे सांगतो. तर त्याच माणसाने, म्हणजे तुम्ही ज्या महिलेला नागडे फोटो पाठवलेले आहेत त्या महिलेला सुद्धा ह्या गावडेने त्रास दिलेला आहे. काय त्रास दिलाय तर त्यांना मेसेज पाठ पाठवलेले आहेत, तुम्ही खूप सुंदर दिसता असं मेसेज पाठवले, त्याने फोन केलेत, त्या ताईंनी फोन घेतलेले नाहीत. त्या माणसाकडे त्या ताईंचा नंबर आला कुठून? माझा नंबर त्या माणसाकडे गेला कुठून? माझा ठीक आहे, मी पब्लिक डोमेनमध्ये आहे माझा नंबर, पण त्या ताईंचा नंबर त्याला असल्या नासक्या घाणेरड्या शिव्या देणाऱ्या घाणेरड्या वृत्तीच्या व्यक्तीकडे नंबर गेला कसा काय? तर जय jaykumar gore भाऊ, तुम्ही ही असली माणसं पाळलेली आहेत. तुमचा नगराध्यक्ष बंडू धट काल रात्री साडे दहा पावणे अकराला मला फोन करतोय, आरेरावीच्या भाषेत बोलतोय. मी त्याच्यावर टीका केली वाल्मिक कराड म्हणून. अरे पण तो नगराध्यक्ष राहिलेला आहे एका नगरपालिकेचा, नगर परिषदेचा वगैरे. आम्ही तर एकनाथ शिंदेवर कुणावरही टीका केली, त्यांच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी आम्हाला हे नाही केलं. मग ह्या बंडू धटला रात्री साडे दहा वाजता रात्री साडे दहा वाजता पट्ट्यानं मला फोन केलाय आणि अतिशय अर्वाच्य भाषेत बोलतोय तो. हीच हेच का कार्यकर्ते तुम्ही घडवलेत? आणि सांगताय की पवित्र लोकशाहीचं पवित्र मंदिर, लोक लोकशाहीचा चौथा खांब, त्या पवित्र मंदिरामध्ये तुम्ही लोकशाहीचा चौथा खांब म्हणजे वृत्तपत्रांविषयी तुम्ही बोललात. अहो वृत्तपत्रांची तुम्ही काय इज्जत ठेवता आम्हाला माहित नाही का? तुम्ही satara मध्ये एका वृत्तपत्राची काय भानगड केली होती? ऐक्य नावाच्या वृत्तपत्राच्या एकच प्रत छापणे एकच प्रत छापली गेली, हे प्रकरण काय आहे सांगा. त्याच्यावरून मोठं कोर्टात हे झालेलं आहे, काय झालेलं आहे ते सांगा.
तिथल्या संपादकांना, मालकांना त्रास दिला गेला होता. कुणी दिला होता त्रास? कोण गेलं होतं तिथं त्रास द्यायला? तुम्ही लोकशाहीच्या चौथ्या खांबाचं बोलता, असं करतात का लोकशाहीच्या चौथ्या खांबाविषयी? ऐक्यला किती मोठी परंपरा आहे, त्या वृत्तपत्र वृत्तपत्रासोबत काय केलं होतं तुम्ही? आम्हाला माहित नाही. आता हे सगळे खरं तर तुम्ही थोडी तरी नम्रता दाखवली असती तर आम्ही एवढी तुमच्यावर टीका केली नसती, पत्रकारांनीही केली नसती. परंतु तुम्ही घाणेरडे प्रकार करताय. त्या महिलेने तुम्हाला मात केल्यानंतरही तुम्ही तिला त्रास देताय. आम्ही तुमच्यावर टीका केली, ते पत्रकार म्हणून आमचं काम करत असताना तुम्ही आम्हाला तुमचे कार्यकर्ते, अधिकृत सोशल मीडिया तुमचा घाणेरड्या शिव्या देतो, तुकार खरात मला तुकार खारट या नावाने हिनवतो. तुम्ही मला तुकार खारट म्हणा, आंबट म्हणा, तिखट म्हणा, काही फरक पडत नाही, मी घाबरत नसतो. आता तुम्ही माझं जुनं प्रकरण काढायला का काढतायच, काही तुम्ही मागच्या माग महिला सोडण्याचा तुम्ही हे करणारच आहात, बिंदास करा. तुम्हाला वाटत असेल की मी घाबरेल, तुम्ही काहीतरी कागदाच्या पत्रावळ्या घेऊन माझी बदनामी करायला जाल, काही फरक पडणार नाही, काही फरक पडणार नाही. मी माझी ते जे काय तुम्ही प्रकरण आता काढू, कुठल्या तरी कोण टायगर फिगर आहे त्याला जे पुढं घातलेलं आहे, किती ते टायगर बोंबलू द्या, किती टरकाळ्या फोडू द्या, कारण ते कायदेशीर पातळीवर माझं नाणं प्रचंड खणखणीत आहे, लक्षात ठेवा, प्रचंड खणखणीत आहे. उलट तुम्ही ते ओपनच करा, मग त्यानंतर तुम्हाला कळेल की जे माझ्याकडनं जे म्हणणं मांडलं जाईल त्या ह्याच्यावर ते तुमच्या कारस्थानामध्ये सामील होणाऱ्यांना म्हणजे त्यांच्या पायाखालचे वाळू सरकेल. जे तुम्ही आता प्रकरण काढायला निघालाय जुनं आमचं सकाळमधलं, तुमच्या पायाखालची वाळू सरकेल. इतके पुरावे मी त्यातले खरे पुरावे, म्हणजे तक्रारदारांचा खोटेपणा काय आहे आणि सत्य पुरावे काय आहे, विशेषतः जे तुमच्या कारस्थानात सहभागी होतील ना त्यांची त्यांच्या पायाखाली तेच अडचणीत येतील. तुम्हाला जो मदत करायला येईल तोच अडचणीत येईल, असे अशी असे पुरावे आहेत माझ्याकडे. ठीक आहे, तुम्हाला काय करायचे ते करा. आणि तुम्हाला वाटत असेल की मी काहीतरी करून पत्रकारितेवर दबाव आणेन, तुम्ही अशा पद्धतीने पत्रकारितेला पायबंद घालू शकत नाही, तुम्ही पा पत्रकारितेच्या पायात अशा बेड्या घालू शकत नाही. मी बोलणार, तुमचे घोटाळे बाहेर काढणार आणि काढत राहणार.
तुम्ही जर लोकशाहीची मूल्य जपली, तुम्ही सुसंस्कृत लोक जपली, maan khatav मध्ये सुसंस्कृतपणा आणला, तुम्ही जर चांगल्या पद्धतीने कायद्याचं पालन करू लागला तर थोडेसे सौम्य आमच्यासारखे पत्रकार आपोआपच सौम्य होतील. कुणी सांगायची गरजही नाही, आपोआप सौम्य होतं. तुम्ही काय आमचे दुश्मन नाही, हे तुम्ही तुम्हीही म्हणता की तुषारशी माझी काय दुश्मन नाही, आणि मी तुम्हाला म्हणतोय की तुमच्याशी काय दुश्मन नाही. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की तुम्ही संविधानाची वाट लावलेली आहे, तुम्ही त्या मान खटावचं वाटोळं केलंय, गुंड निर्माण केलेले आहेत, माफिया निर्माण केलेले आहेत, गोरगरिबांना तुम्ही त्रास देता आणि किती भयानक तुम्ही आहात हे मी सातत्याने अनुभवतोय. कारण तुमचे टोळ भैरव, तुमचे गुंड लोक प्रचंड त्रास देत आहेत आणि आता काल दोन दिवसापासून तर आम्हाला त्रास देत आहेत. त्याच्यामुळे तुम्ही काही करायचे ते करा, काही फरक पडत नाही मला. धन्यवाद. आता बाकीचे बी आणखी व्हिडिओ मी बनवणार आहे, त्याच्यात बाकीचं उरलेलं बोलतो. धन्यवाद.